मी नाश्ता म्हणून राजकारणीच खातो, एका सरकारी अधिकाऱ्याचं हे वाक्य. असं बोलण्याची आता कोणी हिंमत तरी करेल का? पण एक बंदा काफी था असा एक सरकारी अधिकारी होता ज्याला देशभरातले सरकारी अधिकारीच काय तर राजकारणी सुद्धा चळाचळा कापायचे. एवढंच काय, एकदा त्यानं पंतप्रधानांसमोर एका बड्या मंत्र्याला सुनावलं होतं की तुम्हाला सांभाळून घेत सहकार्य करायला मी काही सहकारी संस्था चालवत नाही. आजही आपण मतदानाला जाताना त्यांच्या नावानं ओळखलं जाणारं ओळखपत्रच घेऊन जातो. त्याला लोक अजूनही शेषन कार्ड असंच म्हणतात. त्याच t n seshan या अधिकाऱ्याची आठवण काढण्याची संधी सध्याचा निवडणूक आयोग रोज देतोय. आज जे अधिकार निवडणूक आयोगाला आहेत तेच तेव्हा सुद्धा होते. तरी शेषन कशी काय बदलवू शकले निवडणुकीचा कारभार? आता का लोटांगण घातले जातात तेच आपण पाहूया त्या व्हिडिओमधून. तेरुनेलई नारायण अय्यर शेषन म्हणजेच t n seshan, निवडणूक आयोगाची पॉवर काय असते हे त्यांनी त्यांच्या कामातून दाखवलं. निवडणूक आयोगाकडे मुळात काही पॉवर असते हेच तोवर देशाला माहिती नव्हतं. त्यांनी सगळे दोर कायद्यानं आवळले, तशी निवडणूक प्रक्रिया बदलून गेली. t n seshan एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I A S अधिकारी. दिल्लीच्या येस सर कल्चरमध्ये ते रमले नाहीत. कायद्यावर बोट आणि नियमाप्रमाणे काम हेच त्यांचं तत्व होतं. जे एका अधिकाऱ्यानं केलं पाहिजे ते त्यांच्या कक्षेतलं काम त्यांनी प्रामाणिकपणे केलं. त्यामुळेच सिस्टम वेठीस धरून सत्तेचा गैरवापर करणाऱ्या अनेक राजकारण्यांसोबत त्यांचे कायम खटके उडाले. पण शेषन कायद्याचं बोला एवढंच म्हणत होते. एकोणीसशे नव्वद पर्यंत निवडणुकांमध्ये अनेक गैरप्रकार घडत होते. आता बोगस मतदानावरून आरोप होत असले तरी तेव्हा या गोष्टी सर्रास चालत होत्या. मतदानाच्या दिवशी बूथ ताब्यात घेणं, मतदारांना आमिष देणं, त्यांना धमकावणं असं करत काही बाहुबली नेते आणि त्यांचे कार्यकर्ते संपूर्ण निवडणूक प्रक्रियाच आपल्या हातात घेत होते. पण त्याचवेळी बारा डिसेंबर एकोणीसशे नव्वदला t n seshan केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त झाले आणि त्यांनी निवडणूक प्रक्रियेचा चेहरा मोहराच बदलला. त्यावेळी मतदारांकडे कोणतंही ओळखपत्र नसल्यामुळं बोगस मतदान मोठ्या प्रमाणावर होत होतं. तेव्हा दिनेश गोस्वामी समितीनं हे टाळण्यासाठी मतदारांचं ओळखपत्र म्हणजेच वोटर I D card असावं असं सुचवलं होतं. पण ही खर्चिक प्रक्रिया असल्याचं सांगत सरकार त्याकडं दुर्लक्ष करत होतं. पण शेषन यांनी ही मागणी लावून धरली. त्याचवेळी एका घटनेनं पहिल्यांदाच निवडणूक आयोग आणि केंद्र सरकार आमनेसामने आले. जुलै एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तामिळनाडूच्या राणीपेठ इथे विधानसभेची पोटनिवडणूक लागली. तेव्हा तामिळनाडूच्या तत्कालीन मुख्यमंत्री जयललिता विरोधी पक्षांच्या नेत्यांना प्रचारासाठी रोखत असल्याचे आरोप झाले. राज्याचे पोलीस सुद्धा जयललिता यांच्या सांगण्यानुसार काम करत असल्याचं सांगत विरोधकांनी निवडणुकीसाठी केंद्रीय सुरक्षा यंत्रणा तैनात करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली. तेव्हा निवडणूक आयुक्त शेषन यांनी केंद्र सरकारकडे सुरक्षा यंत्रणा पाठवण्याची मागणी केली. पण निवडणूक आयोगाला हा अधिकार नसल्याचं सांगत सरकारनं त्यांची मागणी फेटाळली. तेव्हा t n seshan यांनी एक धाडसी पाऊल उचललं. त्यांनी निवडणूक आयोगातर्फे एक सतरा पानी आदेश काढला. जोपर्यंत निवडणूक आयोगाला संविधानात सांगितल्याप्रमाणे पूर्ण स्वातंत्र्य मिळत नाही, जोपर्यंत मतदारांची ओळखपत्र बनत नाहीत, तोपर्यंत देशात एकही निवडणूक होणार नाही असं शेषन यांच्या नेतृत्वातील निवडणूक आयोगानं जाहीर केलं.
एक प्रकारे आयोगानं सरकारला अप्रत्यक्ष धमकीच दिली होती. त्यामुळे सरकार आणि निवडणूक आयोग यांच्यात उभा संघर्ष उभा राहिला. निवडणूक आयोगाच्या भूमिकेमुळे तीन लोकसभा, नऊ राज्यसभा, दोन विधान परिषदा, सतरा विधानसभा पोटनिवडणुका अशा एकूण एकतीस निवडणुका अडल्या होत्या. याचा फटका माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना सुद्धा बसला होता. हर्षद मेहता घोटाळ्यानंतर तेव्हाचे वाणिज्य राज्यमंत्री पी चिदंबरम यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या जागी प्रणव मुखर्जी यांना हे पद देण्यात आलं. तेव्हा मुखर्जी यांना पश्चिम बंगालच्या कोट्यातून काँग्रेस राज्यसभेवर पाठवणार होती. पण राज्यसभा निवडणूकच अडल्यामुळे खासदार म्हणून प्रणव मुखर्जींची नियुक्ती झाली नाही. अखेर संविधानातल्या तरतुदीनुसार सहा महिने उलटून गेल्यामुळं मुखर्जींना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. निवडणूक आयोग एक स्वतंत्र संस्था आहे. सरकार या संस्थेला आपल्या हातचं बाहुलं बनवू शकत नाही, हेच शेषन यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं होतं. शेवटी सरकार आणि निवडणूक आयोगातला हा वाद सर्वोच्च न्यायालयात गेला. न्यायालयानं आयोगाचे अधिकार मान्य केले आणि मतदारांना मतदार ओळखपत्र देण्याचे आदेश दिले. मतदारांना पैसे वाटणं, निवडणुकांच्या वेळी उमेदवारांकडून पाण्यासारखा पैसा खर्च होणं, निवडणूक खर्च आणि अन्य माहिती सादर करणं हे सारं नियमानं सुरू झालं. त्यांनी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांसाठी खर्चाची मर्यादा निश्चित केली. त्यामुळं सरकारसहच विरोधक सुद्धा शेषन यांच्या विरोधात उभे राहिले. निवडणुकांच्या वेळी आदर्श आचारसंहिता लागू करण्याचं श्रेय सुद्धा t n seshan यांनाच जातं. निवडणूक आयुक्त म्हणून आपल्या कार्यकाळात अनेक नेत्यांची निवडणूक त्यांनी गैरप्रकारांमुळे रद्द केली होती. अनेक बड्या नेत्यांशी त्यांनी पंगा घेतला, पण आपल्या भूमिकेवर ते कायम ठाम राहिले. त्यांना अनेक नेते रागाने अल्सेशियन असंही संबोधायचे. शेषन यांच्या विरोधात महाभियोग चालवून त्यांना पदावरून हटवण्याची मागणी अनेक नेत्यांनी तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव यांच्याकडे केली होती. पण एका प्रामाणिक अधिकाऱ्याला बाजूला केलं तर जनतेत सरकारची इमेज डॅमेज होऊ शकते अशी भीती सरकारला होती. मात्र शेषन यांच्यावर नियंत्रण ठेवणंही सरकारला भाग पडलं. त्यामुळे सरकारनं निवडणूक आयोगात दोन अतिरिक्त सदस्यांची नियुक्ती केली. अखेर अकरा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला निवडणूक आयुक्त म्हणून t n seshan यांचा कार्यकाळ संपला आणि अनेक राजकारण्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोगाची ताकद काय असते हे शेषन यांनी पहिल्यांदाच देशाला दाखवून दिलं होतं. आज शेषन हवे होते असं अनेकांना वाटतं. आजच्या निवडणूक आयोगाला शेषन यांनी घालून दिलेली कामाची वाट चालणं अवघड का जात आहे असा प्रश्न साहजिकच पडतो. तुम्हाला काय वाटतं? t n seshan यांचा वारसा निवडणूक आयोग जपतोय की सोडून दिलाय? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.